Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
गेल्या अनेक दिवसांपासून कोपरगाव तालुक्यातील गोदावरी नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा आणि वाहतूक सुरू होती. या बेकायदेशीर वाळू तस्करीमुळे तालुक्यातील रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था होत असल्याचं निदर्शनास आणून कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांनी जिल्हाधिकारी तसेच महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना अवैध वाळू तस्करीवर तत्काळ आळा घालण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानंतर महसूल विभागानं अवैध वाळू तस्करांविरोधात धडक कारवाई सुरू केली असून विविध ठिकाणी दंडात्मक नोटिसा बजावण्यात आल्यात. काही ठिकाणी अवैधरित्या साठवलेली वाळू जप्त करण्यात आलेली असून फॉरेस्टच्या जमिनीतून चोरटी वाळू वाहतूक होत असल्याचं निदर्शनास आल्यानंतर त्या ठिकाणी चर खोदून वाहतूक रोखण्यात आलेली आहे. मागील काही दिवसांत कोपरगाव महसूल विभागानं अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या तब्बल सेहेचाळीस वाहनांवर दंडात्मक कारवाई केली आहे. या कारवाईत सुमारे नव्वद लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला असून एकवीस जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यासोबतच पंधरा प्रतिबंधात्मक कारवाया करण्यात आल्या असून अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांना तब्बल पस्तीस कोटी रुपयांच्या नोटिसा बजावण्यात आल्याची माहिती कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांनी दिली आहे. दरम्यान तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी अवैध वाळू उपसा सुरू असल्याची माहिती मिळते त्या ठिकाणी महसूल विभागाची विशेष पथके तैनात करण्यात आली असून तत्काळ कारवाई केली जात असल्याची माहिती तहसीलदार सावंत यांनी स्पष्ट केली आहे.
अनधिकृत गौण खनिज उत्खनन आणि वाहतुकीच्या संदर्भात कोपरगाव तालुक्यामध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन आपण पथकाची स्थापना केलेली आहे. कोपरगाव तालुक्यामध्ये एकूण चौवेचाळीस किलोमीटरचं गोदावरी नदीचं पात्र आहे आणि पात्रालगत फॉरेस्टचा एरिया आहे. त्या एरियामधून चोरी करणारे फरांड्याच्या माध्यमातून किंवा ट्रॅक्टरच्या माध्यमातून चोरी करण्याचा प्रयत्न करतात. त्या अनुषंगाने आपण या ट्वेंटी फोर बाय सेवन पथकाच्या अनुषंगानं वेगवेगळ्या ठिकाणी गस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर एकूण शेहेचाळीस वाहनांवर आतापर्यंत आपण कारवाई केलेली आहे. शेहेचाळीस वाहनांवर दंडात्मक कारवाई आणि वसुलीची कारवाई आपल्याकडनं काही झालेली आहे. त्यानंतर जवळपास नव्वद पॉईंट तेवीस लक्ष रुपयाचा दंड आपण या वाहनांवर आकारलेला आहे आणि एकवीस एफ आय आर देखील दाखल केलेले आहेत. हे वाळू किंवा गौण खनिज चोरी करणाऱ्या व्यक्तींविरुद्ध एफ आय एकवीस एफ आय आर दाखल केलेले आहेत, पंधरा प्रतिबंधात्मक केसेस केलेले आहेत. त्यानंतर जिथं शेती क्षेत्रातून विनापरवानगी उत्खनन केलेलं आहे अशा एरियामध्ये विशेषतः वेस सोयगाव तिथं जवळपास पस्तीस कोटी रुपयाचे गौण खनिज उत्खनन केल्याच्या दंडाच्या नोटिसा देऊन आपण सातबाराला पण त्याचे बोजे घेतलेले आहेत. आणि एकोणीस वाहनांचे आपल्याकडे जे पैसेच भरत नव्हते अद्यापर्यंत, त्यातले जे कोर्टाचे किंवा बाकीचे सोडून पंधरा वाहनांचा लिलाव करून जप्त केलेले पंधरा वाहनं लिलावात देखील विकलेले आहेत.
त्या व्यतिरिक्त वन विभागामध्ये जे रस्ते आहेत जिथून चोऱ्या करण्याचा प्रयत्न केला जातो, वारंवार वारंवार आपण वन विभागात जाऊन आपण त्यांच्या रस्त्यांना बंद करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु तिथं महिला आमच्या कर्मचारी आहेत, काही तलाठी कर्मचारी आहेत, रात्री अपरात्री जाण्याला थोडा बाधा येते किंवा त्या एरियात जायला घाबरतात. दुसरी गोष्ट, अनेक वेळा त्या ठिकाणी आलेल्या फरांड्या, जसे माहिती पडते तसं आपण फरांड्या किंवा त्यांचे रस्स्या वगैरे जे आहेत ते काढून नष्ट केलेले आहेत, त्याला पण जाळलेलं आहे. तीन बोटी देखील आपण उद्ध्वस्त केलेल्या आहेत. या सगळ्या यांनी मागे आपण टी व्हीवर बातमी देखील पाहिली होती. त्या अनुषंगानं आमच्याकडनं पूर्णतः प्रयत्न केला जात आहे गौण खनिज वाहतुकीच्या अवैध उत्खननाला.
सर, फॉरेस्टच्या इथे देखील आपण काय फॉरेस्ट विभागाच्या वतीने देखील आता ते चाऱ्या वगैरे करण्यात आलेले आहे. कोणकोणत्या ठिकाणी करण्यात आलेले आहे आणि काय सांगा?
मायगाव देशमुख कुंभारी या ठिकाणी आपण कालच्या म्हणजे रविवारी सुट्टीच्या दिवशी आठ तारखेला चाऱ्या खणलेल्या आहेत. मोठमोठ्या चाऱ्या घेऊन त्या ठिकाणचे रस्ते रस्ते बंद करण्याचा पूर्णपणे का व्यवस्था केलेली आहे.
सध्या स्थितीत काय आहे? अवैध वाळू उपसा आणि वाहतूक बंद आहे का?
आमचं ट्वेंटी फोर बाय सेवन पथक कार्यरत आहे. सद्यस्थितीत अवैध वाळू उत्खननाला जिथं कुठं माहिती मिळेल तिथं आमचं पथक जाऊन कारवाई करत आहे. परवाच आम्ही पन्नास ब्रास वाळू साठा जप्त करून घरकुलासाठी मोफत उपलब्ध करून दिला. काल देखील जवळपास चा दुसरीकडचा चाळीस ब्रास जो वाळू साठा होता तो देखील आम्ही जप्त केलेला आहे आणि तो देखील आम्ही घरकुलांसाठी मोफत देण्याचा आदेश केलेला आहे.